नमस्कार मंडळी, वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण सुंदर अशी गवळण ऐकणार आहोत, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आवडल्यास तो व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनलवर नवीन असाल, आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर वात्सल्य या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळवावं. भजनाचा आनंद घ्या. धन्यवाद. घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही मुरली येईना ऐकायला. घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही मुरली येईना ऐकायला. कुठे कुठे शोधू मी कान्हाला ग, कुठे कुठे शोधू मी कृष्णाला. कुठे कुठे शोधू मी कान्हाला ग, कुठे कुठे शोधू मी कृष्णाला. कुठे कुठे शोधू मी कान्हाला ग, कुठे कुठे शोधू मी कृष्णाला. घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही मुरली येईना ऐकायला. हो मुरली येईना ऐकायला. कुठे कुठे शोधू मी कान्हाला ग, कुठे कुठे शोधू मी कृष्णाला. कुठे कुठे शोधू मी कान्हाला ग, कुठे कुठे शोधू मी कृष्णाला. करीत होते मी कामधंदा, कुठे दिसेना नंदाचा कान्हा. करीत होते मी कामधंदा, कुठे दिसेना नंदाचा कान्हा. हात माझा होता शेणाला ग, कुठे कुठे शोधू मी कान्हाला. हात माझा होता शेणाला ग, कुठे कुठे शोधू मी कान्हाला. कुठे कुठे शोधू मी कान्हाला ग, कुठे कुठे शोधू मी कृष्णाला. घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही मुरली येईना ऐकायला. हो मुरली येईना ऐकायला. कुठे कुठे शोधू मी कान्हाला ग, कुठे कुठे शोधू मी कृष्णाला. कुठे कुठे शोधू मी कान्हाला ग, कुठे कुठे शोधू मी कृष्णाला. करीत होते मी भाजी पोळी, कुठे दिसेना कृष्ण मुरारी. करीत होते मी भाजी पोळी, कुठे दिसेना कृष्ण मुरारी. हात माझा होता पिठाला ग, कुठे कुठे शोधू मी कान्हाला. हात माझा होता पिठाला ग, कुठे कुठे शोधू मी कान्हाला. कुठे कुठे शोधू मी कान्हाला ग, कुठे कुठे शोधू मी कृष्णाला. घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही मुरली येईना ऐकायला. हो मुरली येईना ऐकायला.
कुठे कुठे शोधू मी कान्हाला ग, कुठे कुठे शोधू मी कृष्णाला. कुठे कुठे शोधू मी कान्हाला ग, कुठे कुठे शोधू मी कृष्णाला. करीत होते ताकलोनी, कुठे दिसेना नंदाचा हरी. करीत होते ताकलोनी, कुठे दिसेना नंदाचा हरी. हात माझा होता लोण्याला ग, कुठे कुठे शोधू मी कान्हाला. कुठे कुठे शोधू मी कान्हाला ग, कुठे कुठे शोधू मी कान्हाला. घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही, मुरली येईना ऐकायला. हो मुरली येईना ऐकायला. कुठे कुठे शोधू मी कान्हाला ग, कुठे कुठे शोधू मी कृष्णाला. कुठे कुठे शोधू मी कान्हाला ग, कुठे कुठे शोधू मी कृष्णाला. कुठे कुठे शोधू मी कान्हाला ग, कुठे कुठे शोधू मी कृष्णाला. धन्यवाद.